बुलढाणा जिल्ह्यात सिंदखेड राजा हे तालुक्याचे शहर आहे. स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचे आजोळ असलेले हे ठिकाण राजे लखोजीराव जाधव यांच्या वतनदारीतील मुख्य ठिकाण होते. सिंदखेड राजा येथे असलेल्या लखोजी जाधवांच्या गढीत जिजाऊंचा जन्म झाला, त्यामुळे या ठिकाणाला विशेष महत्त्व आहे. आज आपण ते पाहण्यासाठी आलो आहे. सिंदखेड राजा गावात राजे लखोजीराव जाधव यांच्या गडीबरोबर काळाकोट, रंगमहाल, निळकंठेश्वर मंदिर, सजना बारव, रामेश्वर मंदिर व लखोजी जाधव यांच्या व त्यांच्या पुत्रांच्या समाधी, पुतळा बारव, चांदणी तलाव, मोती तलाव अशा अनेक ऐतिहासिक वास्तू पाहायला भेटतात. सिंदखेड राजा शहर बुलढाणा शहरापासून ऐंशी किलोमीटर अंतरावर तर जालना शहरापासून केवळ तीस किलोमीटर अंतरावर आहे. सिंदखेड राजा गावाच्या मध्यभागात असलेली ही गडी भारतीय पुरातत्व खात्याच्या ताब्यात असून सकाळी नऊ ते पाच या वेळेत पाच रुपये तिकीट काढून आपणाला गडीत प्रवेश दिला जातो. गडी बाहेर नव्याने विकसित केलेल्या उद्यानात जिजामातेंचा पूर्णाकृती पुतळा बसवण्यात आला आहे. गडीची दगडी तटबंदी साधारण पंधरा फूट उंच असून फांजीवरील भाग विटांनी बांधला आहे. गडीचे प्रवेशद्वार उत्तराभिमुख असून नक्षीकामाने सजवलेले आहे. दरवाजाची इमारत तीन मजली असून वरील भागात सज्जा व नगारखाना आहे. इसवी सन पंधराशे शहात्तर साली बांधलेल्या या गडीच्या दरवाजाची लाकडी दारे आजही शिल्लक असून दरवाजाच्या आतील बाजूस पहारेकऱ्यांच्या देवड्या आहेत. देवड्यांमधून दरवाजावरील भागात जाण्यासाठी जिना आहे. दरवाजातून आत शिरल्यावर समोरच सहा फूट उंचीचे राजवाड्याचे जोते पाहायला भेटते. कधीकाळी दुमजली असलेल्या या राजवाड्याचे केवळ आज जोते शिल्लक आहे. भारतीय पुरातत्व खात्याने आत मोठ्या प्रमाणावर संवर्धनाचे काम हाती घेतले आहे. राजवाड्याच्या जोत्यावर जाण्यासाठी कोपऱ्यात पायऱ्या असून जोत्यावर चढले असता जोत्याच्या पश्चिम दिशेला दोन टोकाला दोन खोल्या आहेत. यातील दुसऱ्या टोकाला म्हणजेच दक्षिण पश्चिम दिशेला असलेली खोली जिजामातेंचे जन्मस्थान आहे. या खोलीत जिजामाता व लहान शिवबांचा पुतळा बसवण्यात आला आहे. आता आपण त्या ठिकाणी आलो आहे. समोर पाहू शकतोय हा असा भव्यदिव्य पुतळा आहे.
आपण आता या वाड्याच्या तळघरामध्ये आपण आता आलो आहे. तळघर अतिशय मोठं आहे, खूप मोठं. पाहायचं सगळ्या बाजूने त्याला फिरायला आहे जागा. दरबारी महल या, जिथं बैठका वगैरे चालतात किंवा जिथून राजे लखोजीराव हे इथून सर्व जनतेला मार्गदर्शन किंवा माहिती सांगत असणार. या ठिकाणावरून जर पाहिलं तर सर्व वाड्याचे एका ठिकाणावरून आपणाला दर्शन होते. पूर्ण चारी बाजूने बंदिस्त असणारा हा राजवाडा आहे सिंदखेड.
हो, पाठीमागं पाहिलं तर असं. आणि आपल्याला आपल्या सिंदखेड राजामधील काही मित्र भेटले, त्यांची बी आपण ओळख करून घेऊ. हां दादा, तुझं नाव काय रे?
करण.
कारण तू शाळेत कितीला आहे?
दहावी.
दहावीला आहे. तू?
मना माझं नाव हर्षल घुगे.
बरं बरं. तुला म्हणजे असं ऐतिहासिक वास्तू पाहण्याचे किंवा महा राजे महाराजांबद्दल थोडं तुला म्हणजे पाहण्याची इच्छा वगैरे असते, बरोबर आहे ना?
हा.
किल्ला वगैरे किंवा त्यामुळे तुम्ही आज इथं आलाय.
हा.
ठीक आहे, ठीक आहे. गाव कोणतं?
पळसखेड राजा.
पळसखेड, तालुका देऊळगाव राजा.
हा.
ओके, ठीक आहे, ठीक आहे. चला.
आपण आता सर्व वास्तू पाहिल्या व परत आपण आता मुख्य प्रवेशद्वारापाशी आलो व या ठिकाणावर आपण आता राजमाता जिजाऊंचा भव्य दिव्य पुतळा पाहत आहे आणि आपली या ठिकाणची या राजमाता जिजाऊंचा जन्मस्थळाची फेरी पूर्ण झाली. चला पुढील आपण अवशेष पाहायला जाऊ.
निळकंठेश्वर मंदिर आणि बारव आपण आता पाहू. चला, ही बारव आहे आणि निळकंठेश्वर मंदिर समोर आपणाला समाधी पाहायला भेटते आहे. निळकंठेश्वर मंदिर, निळकंठेश्वर मंदिराचा परिसर, रामेश्वर मंदिर पुढे आहे ते पाहू आणि आपण आता निळकंठेश्वर मंदिराच्या आतमध्ये जाऊ. हे पाहा, मंदिरामध्ये आपण आता आत आलो. अतिशय सुंदर सुंदर आणि भव्य असं मंदिर आहे. हे पहा, वरच्या बाजूला महादेव मंदिर, सिंदखेड राजा निळकंठेश्वराचे मंदिर आहे सिंदखेड राजामधील. या मंदिराच्या आपण आता बाहेर आल्यानंतर आपणाला एक शिलालेख आहे, तो पाहायचा आहे. बाजूला लगेच आपणाला एक दुसरं मंदिर आहे. वाव, हे मंदिर पाहून आता पुढची वास्तू पाहू. गणेशाचं मंदिर लगेच. गणेशाचे पाहून झाल्यानंतर आपणाला या ठिकाणी जागोजागी देवदेवतांच्या मूर्ती अशा पाहायला भेटत आहेत. हनुमान राजाचे मंदिर, एक शिलालेख आहे, तो पाहायचा आहे आपणाला निळकंठेश्वरच्या मंदिरामध्ये आहे.
असं नीलकंठेश्वर एकाची तुळशी वृंदावन पाहायला भेटत. हनुमानरायाचे मंदिर आहे. चारी बाजूला हनुमानराय आहेत. मागच्या बाजूस एक खपनाला ती आड किंवा बारव विहीर हे या बाजूला हे असं आहे. त्या बाजूला या बाजूचा बंद केला दरवाजा. हा दरवाजा बंद आहे. अशी बारव आपण आता बारव पाहू. एक मंदिर आहे इथं. पुढं आल्यानंतर असे महादेवाच्या पिंड पाहायला भेटतात. मोठी ही एक, ही दोन आणि त्याच्या बाजूला समोर एक तीन तीन पिंड आहे तिथं. आपण हनुमानरायाचे मंदिर आहे, हनुमान मंदिर. समाधी राजे लखोजी राजे लखोजीराव जाधवराव यांची समाधी पाहायला आलो आहे आपण आता. सिंदखेड राजामधील जे रामेश्वर मंदिर आहे त्याच्या बाजूला ही समाधी आहे. तर आता आपण पाहू.
बाहेरून पूर्ण पाहू, बाहेरून पाहून झाल्यानंतर मग आतमध्ये जाऊ. तिथं शिलालेख आहे तो सुद्धा पाहू आपण. याची पूर्णतः मोठी समाधी आहे. लखोजीराव जाधवराव समाधी. अचलोजीराव यांची समाधी इथे आहे. यशवंतराव दत्ताजी. चला आता आपण आतमध्ये जाऊन पूर्ण आपण राजे लखोजीराजे यांच्या समाधीचे दर्शन घेऊ. समाधी आहे इथे, एक समाधी आहे दत्तोजीराव यांची समाधी, दत्ताजीराव अशी अशी समाधी इथे आहे. पाठीमागच्या बाजूने जाऊन येऊ एकदा, पूर्ण अंधार आहे या बाजूला. या ठिकाणी पाहिलं तर एक दोन तीन चार पाच सहा सात सात आणि इथे एक आठ आठ समाधी आपणाला पाहायला भेटतात.
राजे लखोजीराव जाधव यांची समाधी आपण पाहत आहे. अतिशय सुंदर आणि देखणी समाधी आहे. एक शिलालेख आहे व राजे यांच्या तिन्ही मुलांची या ठिकाणी आतमध्ये समाधी आहे, ती आपणाला पाहता येते. तिन्ही समाधी व राजांची समाधी. व बाहेरच्या बाजू जर पाहिलं तर आपणाला लहान मोठ्या इथं जवळपास सात समाधी स्थळं पाहायला भेटतात, हे पाहू शकतो अशी. व दुसरं महत्त्वाचं म्हणजे ह्या ठिकाणी सध्या रिस्टोरेशनचं काम चालू आहे, ती एक चांगली गोष्ट आहे आपल्यासाठी. ही अशी हे पाहू शकतो अशा इथं वेगवेगळ्या राजे महाराजांच्या समाधी आहेत. तिथं पाच लिंग पाहायला भेटतात आपणाला. ही अशी या बाजूनं जर असं केलं तर समाधी बघा.